परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून मी भारतीय कम्युनिस्ट पक्ष महाराष्ट्र राज्य कौन्सिल सदस्य आपल्यासमोर माझे विचार प्रकट करत आहे. ते आपण शांत चित्ताने ऐकावे. मित्रांनो, कर्जत खालापूर 189 विधानसभा मतदारसंघाची ही निवडणूक 2024ची सद्यस्थितीत चालू आहे. मित्रांनो, ह्या मतदारसंघामध्ये आमचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नितीनजी सावंत तसेच महायुतीचे शिंदे गटाचे महेंद्रजी थोरवे आणि अपक्ष उमेदवार सुधाकरजी घारे या तिघांच्यामध्ये ही चुरस चालू आहे. ह्या मतदारसंघाकडे नुसत्या महाराष्ट्राचे केवळ रायगड जिल्ह्याचे लक्ष लागलेले नसून भारताचे लक्ष या निवडणुकीकडे लागलेले आहे. कारण ही निवडणूक अत्यंत अटीतटीची आणि विशेषतः सगळा फोकस महेंद्रजी थोरवे यांच्यावरती जातो आहे. जो तो बोलतो आहे की ह्या वेळेला महेंद्रजी थोरवे यांना कोणत्या पण परिस्थितीमध्ये पाडलं पाहिजे. आमच्या नितीनजी सावंतचं नाव कोणी घेत नाही. आमचे सुधाकरजी घारे सुद्धा नितीनजी सावंतची स्पर्धा करत नाही. त्यांचं टार्गेट फक्त महेंद्रजी थोरवे शिंदे गटाचे आहेत. कारण जे 40 लोक जे उद्धवजीला धोका देऊन जे एकनाथजी शिंदे मुख्यमंत्र्याबरोबर गुवाहाटी सुरतला जे गेले त्याच्यामध्ये महेंद्रजी थोरवे होते आणि ते टॅबलावून असले, तो एक राग हा त्यांच्यामध्ये सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि सगळेजण बोलतात. त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्याचे खासदार तटकरे हे महायुतीचे आहेत. ते म्हणतात हा महेंद्रजी थोरवे माझ्या मुलीला शंभरी पोर बोलला, मला ह्या रायगडला लागलेला कॅन्सर बोलला, मला विश्वासघातकी बोलला, तर ह्याला पाडला पाहिजे. म्हणजे सुनीलजी तटकरे हे महायुतीचे आणि महेंद्रजी थोरवे हे महायुतीचे आणि सुधाकरजी घारे हे पहिले राष्ट्रवादी गट अजितदादा यांचे होते, म्हणजे ते पण महायुतीचे. हे तिन्ही एकाच मालेचे मणी आणि हे एकमेकांच्या मध्ये भांडतायत, महायुती पडली पाहिजे. तसेच आमचे या कर्जत तालुक्यामधले मातब्बर जुने काँग्रेस आयचे कार्यकर्ते, आताचे भाजपचे जे वसंतजी भोईर काय बोलतायत, अरे आपला नेता नरेंद्रजी मोदी पंतप्रधान, आपला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हा मुख्यमंत्री आणि आपला आमदार महेंद्र थोरवे हा असताना इथे 18,000चा लीड ही इंडिया आघाडी, ही नितीनजी सावंतचा पक्ष कसा काय घेतो, आपण कसे का पडतो? म्हणजे याचा अर्थ ते कबूल करतायत की आपण पराभूत आहोत. दुसरं, ह्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेला एकूण 48 जागा खासदारकीच्या होत्या, त्याच्यामध्ये इंडिया आघाडीने म्हणजे महाविकास आघाडीने 31 जागा महाराष्ट्रामध्ये जिंकल्या, 17 जागा त्यांनी जिंकल्या, म्हणजे आपण विजयी आहोत. हे जे वल्गना करतात, मग ते महेंद्रजी थोरवे असतील, सुधाकर घारे असतील, जे आपसात दोन ससे टकरा देतात त्यांना ते नितीनजी सावंत नावच घेत नाही. अरे पण तुमच्या दोन सस्यांच्या टाग्या सस्यांच्या शर्यतीमध्ये तुम्ही दोघेही झोपणार आहात आणि आमचा नितीनजी सावंत रूपी कासव हे आस्त्याचे पुढे जाऊन विजयी होतोय. पहिल्या प्रथम तुम्ही 18,000चा लीड तोडा आणि मग विजयाच्या गोष्टी करा, कारण आमचा हा कट्टर शिवसैनिक आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवसैनिक आहे. हा जर कोणत्याही शिवाजी महाराज म्हणत की जर कोणत्याही राज्याला कोणत्याही नेतृत्वाला जिंकायचं असेल तर त्याच्याकडे एकनिष्ठ सैनिकांची फली लागते आणि ती नितीनजी सावंतकडे आहे. त्याच्यामुळे नितीनजी सावंत हा 100% जिंकणार आहे. तसेच.
चांदीचा रथ आमच्या नितीन सावंतचा तयार आहे, फक्त आता ते 4 दिवस घालवायचे आहेत. मित्रांनो, रात्र वैऱ्याची आहे. दुसरं एक की ह्या पालघर मतदारसंघामध्ये जे 40 लोक गुवाहाटीला पळून गेले, त्याच्यामध्ये एक हा जो पालघरचा आमदार जो श्रीनिवास वनगा हा जो होता, त्याला तिकीट नाही मिळालं, तो रडू लागला ओक्साबोक्शी, त्याची आई रडू लागली, त्याचं कुटुंब रडू लागलं आणि म्हणतो मला एकनाथजी शिंदेने मला फसवलं, आमचा उद्धवजी ठाकरे हा देव माणूस आहे. मग जर आमचा उद्धवजी ठाकरेचा देव माणूस आहे तर मग तुम्ही राक्षसांच्या बाजूला जाता कशाला? म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, आपली लढाई ही सत्यत्व विरुद्ध असत्यत्व अशा बाबतीमध्ये आहे. आता लढाई जशी फक्त एक दिवसाचा आधार राहिलेला आहे. बाळासाहेब ठाकरे बोलायचे, मित्रांनो, शिवसैनिकांनो, तुम्ही फसला असेल, चुकला असेल तर शिवसैनिकांनो, माझ्या चिमण्यानो, माझ्या पाखऱ्यानो, तुम्ही जर विरुद्ध बाजूला गेला असेल तर अजून एक दिवस शिल्लक आहे, त्वरित आमच्या नितीनजी सावंतच्या बाजूला या आणि विजयाचे एक साक्षीदार तुम्ही व्हा. आणि ही वेळ अजून एक दिवसाची अवलंबून आहे, म्हणून मी काय जास्त बोलत नाही. म्हणून ले मशाल चल पडे लोग मेरे गाव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गाव के. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गोपालजी शेळके साहेब.